Hello everyone, welcome to our channel James the G S D. टिनी टिनी. आज आहे आपल्या चॅनलवर चॅलेंज व्हिडिओ आणि तो आहे माझ्या आई विरुद्ध जेम्सचा. आता बघूया कोण जिंकणार ते. आणि एक ट्विस्ट आहे, ते चॅलेंज कंप्लीट करायचं फक्त दोन मिनिटामध्ये. तर मग बघूया कोण जिंकणार ते, माझी आई की जेम्स.
मी जिंकणार मी. मी का तू?
तर चॅलेंज असं आहे, या पप्पा पप्पा तर तर चॅलेंज असं आहे की हे आहे माझ्या पप्पांचं स्वेटर आणि हे मी आता लपवणार आहे आणि याला शोधायचं आहे माझ्या मम्मी अजून जेम्सला फक्त दोन मिनिटामध्ये. जेम्स बाळा, मम्मी हे मी लपवून ठेवणार आहे आणि आता तुम्हा दोघांना शोधायचं आहे.
हा.
जेम्स, तू तयार आहेस का? हां, तू तयार आहे. मम्मी, तू तयार आहेस का?
हा.
पप्पा, तुम्ही तयार आहात?
हो.
ठीक आहे, मग मी चालली. कुठे ठेवू कुठे ठेवू? अरे अरे, दरवाजा लावून घेते पहिले. तुम्ही तिथेच थांबा. हम्म, कुठे ठेवू? अंदर ठेवून देते. थोडंसं चॅलेंजला अजून डिफिकल्ट बनवते आणि स्टोअर रूममध्ये ठेवून देते. इथे हे बघा, मी इथे ठेवलेलं आहे, इथे ठेवलेलं आहे. आता बघूया, मी आता त्या स्वेटरला तिथे लपवून ठेवलेलं आहे. तर बघूया टायमर स्टार्ट करून की कोण शोधणार ते. तर मग चला सुरुवात करूया. मी टायमर स्टार्ट करते, तर बघूया कोण जिंकतं ते.
मी पण इथे शोधते, मी पण इथे शोधते. कुठे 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 आहे? तुला भेटते का मला भेटते? आपण शोधू दोघे. कुठे आहे? कुठे कुठे कुठे?
सर्च मा.
सर कुठे आहे?
बघा, इतका टाइम झालेला आहे,
बघ. कुठे
दोघं पण शोधून राहिलाय.
कुठे कुठे कुठे?
तो बघा, तो बघा, तो इथे चढून शोधून राहिलेला आहे.
मी इथे शोधते, मी इथे शोधत आहे. इथे आहे का?
तो बघा, तो तिथे जाऊन शोधतोय.
इथे आहे का? कुठे आहे?
चांगल्या शोधा. अरे वा, हा इकडे गेलाय, याला मिळत आहे. जेम्स कुठे आहे? अरे वा, मम्मी तिकडे शोधून राहिलेली आहे आणि हा इथपर्यंत आलाय.
बरोबर बरोबर याला मिळालं बघा. हा रिव्हर्स मस्त मारलाय. मम्मी, जेम्सला मिळालं.
अरे बापरे! कोणाला मिळालं? कोणाला पहिले? फर्स्ट कोणाला? कोणाला? अरे वा!
मम्मी घेऊन घे तू.
कोणाला मिळालं? कोण कोण शोधला रे बाबा?
आणि टायमर मध्ये झाले आहे अजून तेहतीस बत्तीस सेकंद बाकी आहेत आणि पप्पाजवळ आलं नाही आहे.
शोधला का?
जेम्स पप्पा. अरे बाप रे मम्मी, अरे बाप रे मम्मी, जेम्स.
अरे बापरे, तू तू शोधून आणला.
आणि आणि बघा बिलकुल.
हा. हे तुझं आहे, हे तुझं आहे, तू आणला.
आणि विनर आहे जेम्स.
फर्स्ट नंबर कोण आहे?
आणि मी सांगते टाइम फक्त सेवन सेकंड्स बाकी होता, सिक्स फाईव्ह आणि जेम्स विनर. आणि जेम्सनी टाइमच्या आतमध्ये आणून दिलेला आहे. विनर आहे जेम्स.
जय विनर.
ओ अरे वा, आशीर्वाद घेतानी.
कोण आहे?
अरे वा, विनर. ओ हो. आणि मम्मी माझी हरली आहे या गेम मध्ये.
मला हरवून टाकला तू, हरवून टाकला, अरे बाबा, हरवून टाकला मला.
आणि जेम्सला गिफ्ट म्हणून आता काय द्यायचं?
काय द्यायचं?
चला ट्रीट देऊ काही.
हं.
पप्पा घ्या विनरसाठी ट्रीट. अरे वा,
काय मिळालं रे तुला?
विनर जेम्स आणि लुझर बाजूला बसलेली आहे. तुम्हाला अशाच पद्धतीचे चॅलेंज आवडत असतील तर आम्हाला कळवा आणि हे चॅलेंज तुम्हाला कसं वाटलं ते देखील सांगा. आणि James the G S D चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. T T T T. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय करा
सबस्क्राईब.
बाबा, काय करा?
लाईक करा.
अरे वा, आणि तू शेअर करा म्हण जेम्स. हां, चॅनलला शेअर करा.
तू विनर झाला, विनर. अरे बाबा, सबस्क्राईब करा.
माझ्या माझा जेम्स वर्ल्ड विनर आहे.
पुढचं चॅलेंज मी जिंकणार.